गाजावाजा केला त्यावेळेस की आम्ही खेळाप्रती किती आम्ही पुढे आहोत, अग्रेसर आहोत आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळणाऱ्या खेळाडूंना आम्ही कसा न्याय देतो, अशा प्रकारची भूमिका त्यावेळेस सरकारने मांडली होती आणि त्यांना उपजिल्हाधिकाऱ्यांच्या पदावर त्यांची नियुक्ती. खरं तर त्या सातत्यानं खेळामध्ये व्यस्त असतात आणि सातत्यानं स्पोर्ट ऍक्टिव्हिटीमध्ये व्यस्त असतात. अशा वेळेस केवळ त्यांचं ट्रेनिंग झालं नाही म्हणून आठ वर्ष पगार न देणं म्हणजेच सरकारची या आंतरराष्ट्रीय खेळाडू संदर्भात असलेली अनास्था आणि यांचं बोलणं करणं म्हणजे बोलणं आणि करण्यात किती फरक आहे हे विसंगती दिसून येते आहे. म्हणजे ह्या सगळ्या बोलाच्याच कडी आणि बोलघेवडेपणा जो सरकारचा आहे यातून स्पष्ट दिसते आहे की तुम्ही ट्रेनिंग झालं नाही म्हणून त्यांना ते देऊ शकत नाही. तर मला वाटतं की हा त्यांच्यावर अन्याय आहे. जे खेळाडू सातत्यानं खेळण्यामध्ये व्यस्त आहेत, त्या विविध ठिकाणी देशात जाऊन परदेशात जाऊन त्या खेळत असतात, तर याचा निर्णय शासनाने थोडी तरी काळजी करून लवकरात लवकर घेतला पाहिजे आणि त्यांना तो थकीत सर्व वेतन त्यांना दिला गेला पाहिजे. आपल्या महाराष्ट्राची मान शान उंचावणारे असे खेळाडू या संदर्भात जर सरकारची अशी अनास्था असेल, हे बेगडी प्रेम असेल, तर मला वाटतं की खेळाप्रती या सरकारला रुची नाही. या सरकारला रुची केवळ महाराष्ट्र लुटण्यातच आहे, महाराष्ट्राला उंचीवर नेण्यात नाही, असाच त्याचा अर्थ निघतो.
सर, आमदार उपहारगृहामध्ये पुन्हा त्याच
आकाशवाणी आकाशवाणी कॅन्टीन संदर्भात देखील निर्णय जो आहे तो पाहायला मिळतोय की आकाशवाणी कॅन्टीन हे पुन्हा सुरू झालेलं आहे आणि जो कंत्राटदार जुना होता त्यालाच पुन्हा ते कंत्राट दिलं देण्यात आलं.
त्यालाच पुन्हा दिलंय कंत्राट.
आनंद आहे आणि यावर अधिक काय बोलू मी, म्हणजे बदलणार हेच, त्यांना पुन्हा काम सुरू करायला लावणारी सरकारमधलीच मंडळी आणि आमदारांना निकृष्ट जेवण मिळालं म्हणून ठोकून काढणारे सत्तेतील आमदार पुन्हा ती कॅन्टीन सुरू करायसाठी, म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होता की गायकवाडांना निकृष्ट दर्जाचं अन्न मिळालं नाही, त्यांना उत्कृष्ट दर्जाचं अन्न मिळालं. फक्त कदाचित व्हेजच्या ठिकाणी नॉनव्हेज काय मिळालं असेल, नॉनव्हेजच्या ठिकाणी काय व्हेज खातात मला माहित नाही, पण मेनूमध्ये काही बदल झाला असेल म्हणून बदललं असेल, असा त्याचा अर्थ निघतो. पण एक स्पष्ट आहे, पुन्हा त्याला जर ते काम दिलं असेल तर तिथला फूडची क्वालिटी उत्तम दर्जाची आहे हे सरकारने मान्य केलं, असाच त्याचा अर्थ निघतो.
सर, मद्य
इलेक्शन को लेकर एक सवाल ले लीजिए. पैंतीस लाख
मद्य परवानाबद्दल सर,
हाँ,
पैंतीस लाख वोटर लिस्ट से हटा दिए गए हैं बिहार में, किस तरह से देखते हैं आने
marathi संपून दे.
नहीं, सरकार बेईमानी करके ही चुनाव जीत रही है.
वाले?
महाराष्ट्र का हो या बिहार का हो या दिल्ली का हो या हरियाणा का हो, वो कुछ ऐसे है कि उनको धर्मांधता, जातीयता फैलाकर चुनाव जीतना है, मतदार सूची में हेराफेरी करके चुनाव जीतना है और वो चाहते हैं कि अपोजिशन के वोट जितने कम कर सकते हैं उतना कम करके, क्योंकि ये जनता से चुनाव नहीं जीतते, ये बेईमानी से चुनाव जीतते आ रहे हैं. चाहे लोकसभा में पैंसठ सीट में भी इन्होंने बेईमानी करके वहां पे अपने फेवर में रिजल्ट लिया, नहीं तो दो सौ के अंदर तब बीजेपी सिमट जाती थी. ये सबका सर्वे था और चार सौ के आगे की बात करते हैं. सवाल दूसरा यह है कि बिहार में जनता ने इनको नकारा है और ये नकार रहे हैं, तो ऐसी धांधली करके मतदार सूची में जो वोटर्स है अपोजिशन के, वो कम करके ये निर्णय को अपने फेवर में सरकार करना चाहती है. इसके तरफ हमारा अब ये मेरे ख्याल से देश में इस सरकार के खिलाफ में बड़ा लोगों में रोष है. जनता उतर आएगी सड़कों पर, जब इनको अपनी जगह बताएगी तभी ये सुधरेंगे, नहीं तो बेईमानी करते करते ही ये चुनाव जीतते जाएंगे और लोगों का मैंडेट नहीं मिलने के बाद भी आ, इस तरह का चुनाव में जीतने का नया फंडा इन्होंने हासिल कर लिया है.
Sir, अगले सेशन में एंटी कन्वर्जन लॉ.
हाँ?
मध्य परवाना संदर्भात.
हे हात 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 मागे घे.
एकनाथ शिंदे ने कल मीटिंग ली है दादर में और हिदायत दी अपने एम एल ए को कि अच्छे से बर्ताव करें और
अरे हा काय येडा आहे का रे?
सर marathi, सर marathi.
किसी भी सवाल
हाँ. नहीं नहीं देखिए, एकनाथ जी ने अपने आमदारों को, मंत्रियों को अगर समझ दिया है तो अच्छी बात है, पर उनके ही मंत्री, उनके ही आमदार क्यों छपट रहे हैं? बाकी भी तो है, पर कैमरे का रोक वो उनके तरफ ही क्यों है? हो सकता है कैमरे का हाथ
सागर मारतोय ना मला.
बीजेपी के हाथ में होगा तो कैमरे की नजर उधर ही जा रही होंगी. ये आपस में मनमुटाव जो है, आपस की लड़ाई जो है, हो सकता है शिंदे साहब को खिलाफ ये साजिश का भी एक प्रकार हो सकता है, ऐसा मुझे दिखता है. वास्तविकता, सत्यता आने वाले दिन में पता चलेगा. पर आज जो हो रहा है कि सब जगह में, हर जगह में उनको ही टारगेट करके, उनके निशाने पर उनको लेकर उनको क्या मजबूर किया जा रहा है, वो मेरे से ज्यादा वो लोग अच्छे से बताएंगे. जरा आप उनकी भी राय लीजिए.
Sir marathi, sir marathi, sir marathi,
हाँ
sir, अगले सेशन में anti conversion law.
sir same प्रश्न marathi, सेम प्रश्न marathi.
हाँ हाँ
एकनाथ शिंदेंनी त्यांच्या मंत्र्यांना सध्या कानपट्ट्या दिल्या.
नाही, मला वाटतं की चांगली गोष्ट आहे, समज दिली पाहिजेत, कारण ते चड्डी बनियान चड्डी बनियान खूप झालं आता. आणि त्यांचे कॅमेऱ्यावर मध्ये फोटो कसे येतात, बनियानवर, चड्डीवर, लुंगीवर, टावेलवर, म्हणजे हे सगळे टावेल, लुंगी, चड्डी अशी गँग तयार होण्यापेक्षा समज देण्याची गरज होती, ती दिली. पण कॅमेऱ्यांचं लक्ष त्यांच्याकडेच का जात आहे आणि कॅमेरा पुढे तेच टार्गेट का होत आहेत? तर मला वाटतं की कॅमेरा हा गुप्त लोकांच्या हातात आहे, जे सत्तेतीलच पार्टनर आहे. त्यामुळं विशिष्ट हेतूनी त्यांना टार्गेट कदाचित केलं जावत असेल आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना समज द्यावी लागत असेल. तर आता मला वाटतं की शिंदे साहेबांनी सुद्धा काही गुप्त कॅमेरे तयार करावेत की ज्याने जेणेकरून ते कॅमेरे चा रोख सुद्धा आपल्याच मित्रमंडळीकडे असेल तर त्यांचा बरोबर बदला घेण्याची इच्छा पूर्ण होईल. मला अधिक विचारण्यापेक्षा त्यांच्या आमदारांना विचारा की ते कॅमेरा कुठून आले आणि ते कसे काढले जात आहेत, ते तुम्हाला वैयक्तिक सांगतील, सार्वजनिक सांगणार नाही.
सर, anti conversion law जो है, अगले सर अगले सेशन में एंटी कन्वर्जन लॉ लाने की तैयारी है.
नहीं, देखो, ये बात क्लिअर आहे की मद्य परवान्याच्या संदर्भात सरकारने जर तो निर्णय घेत असतील तर हे दुर्दैव आहे. एका एका डिस्टलरीला आठ आठ परवाने देण्याचा निर्णय जो होतो आहे, म्हणजे हे महाराष्ट्र नाही, आता मद्यराष्ट्र होत चाललं आहे. मद्यपींचं राष्ट्र व्हावं आणि पैशाच्या हव्यासापोटी, सरकारच्या तिजोरीत भरण्यापोटी आणि वैयक्तिक जर हा विचार होत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये या परवान्या वाढीमुळे आणि दुसरीकडे दारूची जी काही आता भाववाढ झाली त्यामुळे मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणात तस्करी महाराष्ट्रात दारूची सुरू झाली आणि यातून प्रचंड रेव्हेन्यूचा लॉस होताना आपल्याला दिसतोय. यावर कुठलाही उपाय नाही आहे. हे सगळे एक्साईजचे अधिकारी हप्ता घेऊन परराज्यातील स्वस्ती दारू, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मध्य प्रदेशामध्ये दारूमध्ये आणि या दारूमध्ये जवळपास चाळीस टक्क्याचा दरामध्ये फरक आहे आणि सगळ्या बाउंड्रीवरच्या तो माल मराठवाड्यापर्यंत मोठमोठ्या हॉटेलपर्यंत येतो आहे आणि तिथे ती दारू विकली जात आहे. त्यातून प्रचंड पैसा वसूल होत आहे आणि म्हणून मला वाटतं की एक्साईजमध्ये तो गोंधळ थांबवण्याची आवश्यकता होती. मद्य परवाने वाढवलेत, भाववाढ वाढवली, यामुळे रेव्हेन्यू येणार नाही, तर तस्करी आणि परराज्यातून येणारी जर दारू थांबवली तर सरकारला अधिक फायदा होईल. आणि हे संख्या वाढवणं, बार अधिक खोलणं, अधिक संख्या वाढवून म्हणा लोकांची सेवा करतो असं दाखवत असतील तर मला वाटते लाडक्या बहिणींना दिलेले पैसे दुसऱ्या हाताने वसूल करण्याचा नवीन उद्योग सरकार करते आहे. बहिणी तू हे घे आणि तुझ्या भावाच्या खिशातून मी काढून घेतो, म्हणजे आजा मेला नातू झाला आणि घरचे दारचे सगळे बरोबर झालेत, संख्या मोजली तर बरोबर व्हावी असा त्याचा उद्देश असावा.